मला एखादा ट्रक वगैरे आणि ट्रकला पण पलटी करेल एवढी ताकद आहे त्याला.
पलटी कर. इझी सगळं पलटी करायला
इजी इजी मध्ये. आणि रिक्षा म्हणजे ते खेळणं वाटेल त्याला.
रिक्षा खेळणं मी यार
फेकून दे,
त्या खेळण्यातलं
चुरा करून नका लावलं रिक्षाला.
फेकून दे, फेकून टाक.
चुरा चुरा.
रिक्षा ना पालखी नाचवतात ना तसं नाचवी.
बारकी आहेत ना ती रिक्षा पालटी मारते.
होय होय होय.
काय
आणि ह्याच्या म्हणजे याला याला रिक्षाचा काय कुठला पार्ट अडकला ना माने बिनेला.
हे तो नाकात नाही बघ कसा सोडतोय.
काय घबरे हे गप रांडग्या कुठं बघाय भेटत तर साहेब हाकलावून
आता आता एकदा मारला ना तो.
हे बघ, हे बघ, ह्या मोठ्याच मारी पूर्ण.
लावते. हा काय
आता दादू काय पण करतो, व्हिडिओ कर.
थांब त्याला वर जायच्या टायमिंगला करूया जरा.
कुठं मेला आता जाय एवढं इकडं.
तेवढं जा लगेच उडी मारून तयार राहा, आता घे, आता त्याची तयार राहा, नाही तर जायला तेवढं
तो काय लग्नाला आला थांब जरा फोटो मारतो.
हो, जेवून जातो, जेवून जा, जेवून
जरा थांब जरा एक सेल्फी दे.
ए शांत राहा.
जातो.
आवाज नाही तिकडे जायला हवेत ना म्हणून आवाज
ए दादा
तिकडे जाऊ दे.
आपल्याकडे येऊ शकत नाही सर, तिकडे आलं
नाही नाही सगळे झांग झालेले आहेत. हे काय तुमचं ऐकणार आहे?
हा?
हालत कणी खाऊन आलेले आहेत ते.
आता जायला हरकत नाही. एक बकेट जरा लांब कर म्हणून जरा. हो, एक केला तरी होईल वर पाहिलं. दगड मारलं की जायला इकडनं काय करू
आला
तो इकडनं दगड घातला ना तो जातो. तो हा पाठी येतोय बसतोय.
टाकलाय सांगतो आतमध्ये टाकल.
हा
आता जाईल तो आरामात.
आता आले ना समोर घे
उडी माराय बघतोय तो. आता बाजूला काय जेसीबी करावा माया.
हे तो जेसीबी आहे ना म्हणून तो हे झालाय.
तो जेसीबी आहे म्हणून इकडे पण येतील ती. तुका भरोसा नाही.
नाही इकडे तेवढे चालणार नाहीत वर.
नाही
नाही जेसीबी मुळे आता जायत नाही तो.
हा आता कालो कोणाला टाकला.
काय पुढं पण होतो.
हा धुवायला लागतील ना त्यांना सकाळी दूध काढाय.
होय होय
आता हा चढेल, हा चढेल, हा बघ हा चढेल.
वाचड्या झाल्या त्याला. दूध काढाय थांबतील ना सकाळला. लाईनीत राहिले त्या.
हे उद्या डिग्री चांगली लागेल ह्याची,
तयारी तयारी राहते.
एक हा
ह्या दुधाची डिग्री चांगली लागेल.
बार बारका हाय हाय धरलाय काढलाय बघ.
आता आम्ही आम्ही आता बघ एक चढला की चढतील लगेच.
क्लिअर आहे, एकदम क्लिअर आहे.
तयारी राहते.
हा बघ वसू, हा बघ वसू.
आणि ते जेसीबी ला घाबरतो.
जेसीबी मुळे जेसीबी आवाज आला हे झाला तो काय काय रे, बघ, बघ, निघाला
आ- आता आता दर दररोज या म्हणू आज.
आणि निघाल्या.
हा निघाला, हा निघाला.
हे आता आता कर, आता कर.
हे नको नको.
जाऊ दे.
अमोल
अरे होय बुवा, होय वर येऊ देत तरी.
तयारीत राहा, तयारीत राहा.
काय त्याला शेपटी पिरगाड्याच्या खाली
पाठव व्हिडिओ तेवढा.
शेपटी चावाय जातो.
मोठ्याचं पण कर.
घबरा रे आहे तिकडे साहेब आहेत घबरा.
दादू आधी चालू करू नको. नको.
हा.
किती असतो एका वर्षात?
ते बोललो नाही तुला, बारकं कोणतं
गोल गोल बॅटरी दाखवा.
ह मोठा ह मोठा आहे, ह दोन नंबर, ह तीन नंबर.
वरडलं तिथं आपण आलो तो तिच्या घरात आलो ना आता ऐकायला तर हे बारकं असेल मग ते
काय सॉरी बाहेर काढतील इथंच सोडतील कुठेतरी.
तिथंच होणार ते.
मग काय उपयोग?
ते जेसीबी असेल ना आतल्यात गेले असते सगळे.
ह्याच्यात ना दाद्या काय विरोध दिसणार सोन्या?
मान मान गावली ती ती मान गावली ती ती ओढू नको ते मान कशी गावली बारक्याची.
ते आणि शिंग बघ कसं अडकलंय.
हो होय
ही मादी आहे वाटतं ही.
ही माझी
ही माझी
ही पोरगी आहे.
ही मान कशी अडकली बघ त्याची तिच्यात.
तुला पाठव दादू.
लगेच मी वर चढणार.
आमला आहे तो.
आमला बघितलं पण विहिरीत त्याला काढला नाही वाटतं त्याला माहिती आहे.
दिसत नाही रे, सगळे पानं आहे. दादूच्या इथं चांगला आहे. दादू व्हिडिओ पाठवशील ना आम्हाला?
दादू झाड काढ ना पुढचं, त्याच्यामुळे येत नाही बारकं. हा
तो पण सांगा हवं तुला.
सांगायला
आता बघ सगळे दिसतात.
चाटी
अजून अजून
अजून दोन तीन येतात पुढच्या.
दादू त्या काजूवर जा, तिथं चांगला आहे.
अजून आम्ही काय खाली खाली
काय तिथनं चांगलं आहे
आम्ही खाली बोलतो का
जेसीबी मागे गेला की जातील.
तुला दिसणार नाही काय?
तुला काय दादू दादू कुठला करतोय का?
आज वर कोण बोलतो काय म्हणून.
नाही भाव निघाला.
हा निघाला नाही, मोठा निघाला.
आई जाऊ दे, आमच्या काय काम नाही तुझ्याकडे.
होय होय होय.
चालू कर चालू कर चालू कर चालू कर चालू कर चालू करा.
हा बघ बघ दादू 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 हे दादू चालू कर चालू कर चालू कर. काय ते बघ ना एक काय लय असा कुठे गेला?
विहिरीत टाकायचे आपण मग उड्या आले की.
लटकत राहायचं
आपण खाली जायचं मग. आम्ही इथनं कर आम्ही
अमोलचा पण चांगला आहे.
नाही तशी तेवढे सगळे झाले, सगळे आले होय.
नाही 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 जागा नाही. नाही सगळे शहर एकाच सर कुठनं गेले खाली नेमके? इथनं आली इथनं आली का?
अरे इथं होते ना बाई, इथं खाली गेले नाही, इथं होते खाली गेले इथं.
हे चल, हे ते शांत राहू दे, चला आपण बाजू ते लाईटीमुळे हे होत आहे.
चला चला आपण बाजूला चला. होय चला, फोटो काढायचे, फोटो काढता काय?
तू काय कर, थांब थांब, हे काय शूटिंग करतोय.
शूटिंग कर, शूटिंग कर. पाहत आहेत पोर आहेत ते.
पाच आहेत पाच. नाही सगळं काढतोय मी. केवढा तो मी याला
हा नर हा रेडा आहे हा बघ.
या मुला चल.
चला.
तुझं किती आहेत ते?
ए पटापट बघा मागवा, ए पटपट बघा मागवा.
ए बाय, ए त्या शोरूम लागलाय शरदा.
चला चला ए एका एका पटपट पाठीवा.
ते मुंगी आहे किती जास्त.
इथं मला आधार भेटला तर बघितलंस?
नाही एवढा नाही येऊ शकत.
हा जा चल निघ.
बामणीच्या बामणीच्या इथं
अंगणात नाही सांगतो तर हाय. पाच जण सांगतो, पाच जण.
बॅटरी मारतो हा, मग काढ. हा आता काढ. ही जरा ही जरा ही जरा झूम करतो.
हो, यमच आहे ना.
हा यमच आहे.
हा मस्त ठीक आहे.
भारी म्हणजे जो ह्याच्यात आपण बघताव ना टीव्ही बी दाखवता.
हे आहे ना, काल तो बघितो हा
हा तू
अरे हा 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 तो हा बघ.
आम्हाला बघ वाकून अंकुश तुला होय ना तो हा हा होय.
बघितलं नाही सगळ्यांनी, बघितलं नाही काय?
हा बघितलं रे.
हा रांडाचा खलास करील सगळ्यांना.
आपण ना इथं ना बाजूला राहिला ते शांत राहील.
नाही राहिलं शांत
ते बघ, तो बघ, आहे, तो बघ कसा करतो, खाला तो. तो बघ.
तो मारणार एखाद्याला तरी मारेल तो.
मारणार तो जरा. ते ती घुसलंय त्याच्यात, ते बघ त्याच्या पायात.
वर नाही येऊ शकत हा ते.
नाही वर येऊ शकत नाही.
चांगलाच त्यांना भेटलं.